वयोवृद्ध इसमास इन्शुरन्स काढून देतो असं सांगून 6,50,000 रुपयांना फसवणूक करणाऱ्या पती पत्नी यांना पोलिसांनी पुणे शहर येथून ताब्यात घेतलंय. म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 18 ऑगस्टला वयोवृद्ध कालू सखाराम कडाळे यांना अनोळखी मुलगी आणि मुलगा यांनी इन्शुरन्स चांगला प्लॅन देतो असं सांगून खातं असलेल्या बँक ऑफ इंडिया म्हसरूळ शाखेत घेऊन जाऊन त्यांच्या खात्यातील 6,50,000 रुपये RTGS ने खात्यावर वर्ग करून घेतले. कालू सखाराम काळे यांच्या फिर्यादीवरून याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्यात पुणे शहर येथून संशयित आरोपी पती पत्नी रेवती रघु पिल्ले आणि चार्ल्स विजू इंदर्गी यांना साईकृपा सोसायटी, बिकानेर स्वीटजवळ, सोमनाथ नगर, वडगाव शेरी, पुणे शहर यांना ताब्यात घेतले. दोघांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गुन्ह्यातील फसवणूक झालेल्या रकमेपैकी 5,47,000 रुपये हस्तगत करण्यात आले असून संशयितांना 24 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून त्यांनी अशा प्रकारे अजून काही गुन्हे केले आणि कसे याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार हे करत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बढे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, शुभांगी आवारे, अँटी चेन स्नॅचिंग पथकाचे विशाल पाटील, अविनाश थेटे, घनश्याम भोये आदींनी पार पाडली.